महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार आमचे परमस्नेही हरिभक्त परायण Prakash Maharaj sathe, Dharur तालुक्यामध्ये सोनीमोहा हे त्यांचं गाव आहे. ते खूप लहान असताना मी त्यांच्या गावी जाऊन कीर्तन केलेलं आहे. आपण सर्वांनी त्यांचं कीर्तन श्रवण केलंय. वेळ गेलेला, बरेच जण त्याच्यामुळे म्हणत होते महाराज आणखीन बोला, आणखीन बोला. हसत हसत प्रपंचाला परमार्थाची जोड कशी द्यावी, लोकांना खेळून ठेवत ठेवत प्रपंचात राहून माणसाने परमार्थ कसा करावा ही दृष्टी त्यांनी आज आपल्याला दिलेली आहे. हे पहा, काही महाराज मंडळी ओठातून कीर्तन सांगतात, म्हणजे ओठातून. काही महाराज मंडळी पोटातून कीर्तन सांगतात. काही महाराज मंडळी त्यातले साठे महाराजांसारखी महाराज मंडळी बेंबीच्या देठातून कीर्तन सांगतात. ओठातून सांगणं वेगळं, पोटातून सांगणं वेगळं, बेंबीच्या देठातून सांगणं वेगळं. माणसं म्हणत असतात काय बेंबीच्या देठातून बोलला होतो, महाराज बेंबीच्या देठातून कीर्तन झालंय. आणि होकार द्यायला सुद्धा इथं बडी बडी मंडळी आहे, तसं काय नाही. आनंद वाटला. आमचे सुपुत्र तुकाराम महाराज आणि माझे नातू जगदीश महाराज हे मला मागे म्हटले, बापू आपल्याला Prakash Maharaj sathe यांचं कीर्तन घ्यायचं. म्हणलं घ्या, चांगलं कीर्तन असतं, म्हणलं घ्या. महाराज मला जे महाराज पंचाट बोलतात, माझ्या माता भगिनीबद्दल खाली येऊन जात बोलतात, ती महाराज मला आवडत नाही. माझ्या जीवनात मी कधी महिलेबद्दल खाली येऊन बोललो नाही, माझ्या बांधवाबद्दल सुद्धा काही नाही बोललो. आणि आज मला तुम्ही आता काही का होईना नक्की परमार्थामध्ये मुरलेला आहात, माझी खात्री झाली आहे. आनंद वाटला. मी सुद्धा मनातून हसत होतो, आनंद वाटत होता मला सुद्धा.
संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ. खरं कल्याण करणारे हे संत आहेत. ज्ञानोबाराय असतील, तुकोबाराय असतील, नाथबाबा असतील, सावताबाबा असतील, नामदेव महाराज असतील, आत्तापर्यंतचे सर्व संत, नगद नारायण महाराज असतील, संत भगवान बाबा असतील, संत वामन भाऊ महाराज असतील, चाकरवाडीचे माऊली असतील, रामचंद्र बोधले महाराज असतील, यांनी आपलं कल्याणच केलंय. कल्याण केलं म्हणजे आपल्याला आत्मसाक्षात्कार करून दिला, देव प्राप्त करून दिला, स्वस्वरूपाची ओळख करून दिली. ज्या माणसाचं कल्याण झालं तो माणूस सतत संतुष्ट, महाराजांनी सांगितल्याप्रमाणे अखंड समाधानी. पहाडासारखं संकट येऊ द्या, त्याला खड्यासारखं वाटतं. आणि ज्या माणसाचं कल्याण नाही, म्हणजे आत्मसाक्षात्कार नाही, देव मिळाला नाही, तो परमार्थात नाही, त्याला खड्यासारखं संकट पहाडासारखं वाटणार. मी एक उदाहरण सांगत असतो, मुद्दाम सांगतो बांधवांनो, आजची कसर उद्या काढू, माझंच कीर्तन आहे उद्या. अर्धा तास तुम्हाला लवकर सोडील बस, कारण बोललं पाहिजे. हजारोच्या संख्येने माझे बांधव, माझ्या माता माऊल्या या ठिकाणी उपस्थित. जेवायला काय, जेवण तर रोजच चाललंय हो, दररोज खातोच आपण, पण गोड ऐकणं महत्वाचं आहे. आपलं कल्याण कशात आहे? एका माणसाच्या बोरला खूप पाणी लागलं. कुणी यायचं, एका महाराजाला येऊन सांगायचे, महाराज त्याचं कल्याणच झालं, त्याचं कल्याणच झालं. 10-11 महिने लोक येऊन सांगत होते, लय बोरला पाणी लागलं, कल्याण झालं. बोरला पाणी असावं, बळीराजाला पाणी असलं पाहिजे. पाणी हे शेतकऱ्याचं धन आहे, पण पाणी लागलं की लगेच कल्याण झालं हे कुणी सांगितलं? लक्षात ठेवा. त्या महाराजांनी ऐकून घेतलं आणि 11व्या महिन्यात एक जणाला म्हणले, महाराज त्याचं कल्याणच झालं, म्हणले लईच बोरला पाणी लागलं. म्हणजे काय कल्याण कल्याण म्हणतो म्हणले. अरे म्हणले एवढा तेवढा म्हणले कथा कीर्तनाला दिसत होता, ते दार्यावर गुतला म्हणले, तोंडच दाखविना, त्याचं कल्याण झालं का वाटलं झालं म्हणजे. सदविचाराला जो मुकला त्याचं कधीच कल्याण नसतं, ध्यानात ठेवा. अरे झूट आहे सगळं, संसाराचा केर कचरा झोट आहे. जे खोटं आहे, जे सोडायचं आहे, सोबत येत नाही, त्यासाठी आपण रक्ताचं पाणी करतोय बांधवांनो. आणि जो भगवान परमात्मा मंदिरात आहे, जगात आणि आत्मेचं रूपाने इथं आहे, आणि त्याची एकदा ओळख झाली, शोक नाही, भय नाही, चिंता नाही, दुःख नाही, समजा कल्याण झालं.
आणि म्हणून साधू संताकडे आलं तर नक्कीच कल्याण होईल. म्हणून माझे बांधव आज हजारोच्या संख्येने उपस्थित आहेत, माझ्या माता भगिनी हजारोच्या संख्येने उपस्थित आहेत. तुमचं कल्याण व्हावं अशा प्रकारची माझी एक सदिच्छा, म्हणून हा गड तयार केला आहे. माझ्या नावासाठी मी गड केला नाही आप्पासाहेब, एक अधिष्ठान असावं. माझ्या पाटोदा आणि पाटोदा परिसरातील बांधवाला कथा कीर्तन इथं ऐकायला भेटावेत म्हणून हा सगळा खटाटोप आहे. तुम्हाला सर्वांना माहित आहे, मी गर्व म्हणून नाही, जिंदगीत कीर्तनाचा तर रुपया घेतलाच नाही, 10 रुपये पाया ठेवले सुद्धा घेतले नाहीत. मी पांडुरंगाच्या समोर बोलतोय. पण आता पाठीमागे एक 40 लाखाचं काम धरलंय, ते सुद्धा मी स्वतः करायला लागलोय. कीर्तन मंडप स्वतः करायला लागलोय. कारण मध्ये माझ्या पौर्णिमा बंद पडल्या, मला कर्मना ज्ञानदानाचं कार्य बंद पडलं आपल्याकडून. पाऊस कधी, थंडी, वारा सुटतो कधी, निवारा असावा आणि म्हणून पौर्णिमा बंद केल्या. म्हणून मागं पाठीमागं बांधकाम केलंय. मी कुठल्या नेत्याला काही मागितलं नाही आणि मागण्याची आपली इच्छा बी नाही. हो. तर या ठिकाणी महाराज तुम्ही सुश्राव्य असं चिंतन मांडलं. जाता जाता तुकोबरायचं मी सांगतो, महाराजांनी प्रमाण दिलं त्याचं तेवढंच विश्लेषण करतो. तुकोबाराय म्हणतात, गाढवाचे घोडे करू आम्ही दृष्टीपुढे, आम्ही गाढवाचं घोडं बनवतो. याचा अर्थ काय? याच्या पाठीमागचा अर्थ आहे, जी गाढवासारखी माणसं आहेत त्यांच्याकडे जे अज्ञान आहे, त्यांना काही कळत नाही, त्यांना सुद्धा आम्ही ज्ञानी बनवतो. आणि त्यांच्या जीवनात ज्ञान झालं की समाधान. म्हणून गाढवाचे घोडे करू आम्ही दृष्टीपुढे. हो, अज्ञानाला ज्ञानी बनवण्याची ताकद आमच्या साधू संतांची आहे. हो, असो या ठिकाणी महाराज तुम्ही आलात, गोड असं चिंतन मांडलं. मी सर्व माझ्या भावी भक्तांच्या माता माऊल्यांच्या वतीने आपला सन्मान करू इच्छितोय. मी तुमच्यासाठी एक 5,500चा फेटा आणला. हो, शाल आहे, पुष्पहार आहे, श्रीफळ आहे. आणि तर या ठिकाणी चार लोकांना मी बोलवतोय. या ठिकाणी आमच्या पाटोदा तालुक्यातील ज्येष्ठ नेते, लोकांच्या अडीअडचणीला उभे राहणारे नेते आप्पासाहेब राख या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर पाटोदा तालुक्याचे नगर परिषदचे नगराध्यक्ष राजू भैया जाधव, त्याचबरोबर आमच्या खूप प्रेम असणारे आमचे गीते बापू, माजी सभापती, सध्याचे विद्यमान नगरसेवक त्याचबरोबर दादारावजी घुमरे चेअरमन या ठिकाणी तुम्ही या. आणि त्याचबरोबर आमचे जाधव सर तुम्ही या या. आणि माझे परमस्नेही पैलवान बाळासाहेब आवारे, आम्ही लहानपणीचे मित्र आहे. पाटोद्याला सुद्धा आबाला मी आणलंय. आबाचा काळ फार वेगळा झाला, चांगला झाला. एक मुलगा त्यांचा DYSP झाला. जगात त्यांच्या मुलांनी नाव कमवलं. आणि या सर्वांच्या हाताने महाराजांना फेटा द्या. बांधा. महाराज याच्यापेक्षा मोठा आणणार होतो पण भेटलाच नाही. हो. भगवान बाबा या कलरचा फेटा वापरायचे. मी भगवान बाबाला जवळून पाहिलेला महाराज आहे. मी दोनदा नागरगोजेंच्या येवलोडीत बाबांचं दर्शन घेतलंय 2 वर्ष. आणि वामन भाऊ ज्यावेळेस गेले त्यावेळेस बीडच्या सरकारी दवाखान्यात जाऊन मी BSc third इयरला शेवटच्या वर्षाला शिकत होतो. भाऊ दवाखान्यात होते, दवाखान्यात जाऊन भाऊचं दर्शन घेतलंय. भाऊ दुसऱ्या दिवशी गेले. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. तुम्ही हे करा. नाव प्रकाश आहे त्यांचं. रात्री प्रकाशच होते महाराज. प्रकाशच पडला पाहिजे, अज्ञानाचा अंधकार गेला पाहिजे. आणि प्रत्येकाची धरती बोलण्याची वेगळी असते. एके ठिकाणी सगळ्याला सारखं दिलं नाही, कोणाला काही दिलं, कोणाला काही दिलं. सगळे जर सारखे झाले तर एकमेकांचे ऐकायचं कुणी, काम करायचे कुणी. छान अर्गाला.
जगदीश.
श्री ज्ञानदेव.